Friends, we are learning verbs topic. आपण क्रियापदे हा टॉपिक शिकत आहोत आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण काय अभ्यासलं होतं? पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण मूळ क्रियापदांचे किती प्रकार पडतात हे अभ्यासलं होतं. आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये काय शिकायचं आहे? आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये ऑक्झिलरी व्हर्ब्स शिकायचं आहे. आता ऑक्झिलरी व्हर्ब्स म्हणजे काय? ऑक्झिलरी व्हर्ब्स म्हणजे सहाय्यक क्रियापदे. आता इंग्रजीमध्ये सहाय्यक क्रियापद किती आहेत? मी जर तुम्हाला फक्त असं सांगितलं इंग्रजीमध्ये क्रियापदांचे दोन प्रकार पडतात, एक मूळ क्रियापद, दुसरं सहाय्यकारी क्रियापद, तर तुमचा गोंधळ होऊ शकतो. परंतु पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण एक चार्ट अभ्यासला होता, मूळ क्रियापदांचे किती प्रकार पडतात हे आपण अभ्यासलं होतं आणि आपण जे काही क्रियापदांचे प्रकार आहेत हे डीप मध्ये स्टडी केले होते. या ठिकाणी एक चार्ट दिला होता. इंग्रजीमध्ये क्रियापदांचे जे दोन मुख्य प्रकार पडतात, मेन व्हर्ब, त्यांना आपण प्रिन्सिपल व्हर्ब असं देखील बोलतो. तर मेन व्हर्ब म्हणजे मूळ क्रियापद, हे आपल्याला क्रिया दर्शवणार आहे, जसं खाण्याची, पिण्याची, बसण्याची, उठण्याची, जसं मी शिकवतो, शिकवण्याची क्रिया करतो. आणि जो दुसरा महत्वाचा प्रकार होता तो म्हणजे HELPING VERBS. याच्यामध्ये तुम्हाला क्रिया दिसत नाही, तर एखादी स्थिती असते. याच्यामध्ये पुन्हा दोन प्रकार पडतात, एक प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद आणि दुसरा प्रकार आहे मॉडल. आता या ठिकाणी तुमचा गोंधळ होऊ शकतो, म्हणून पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेन व्हर्बचे जे टाइप्स होते ते कोणत्या कोणत्या प्रकारचं कार्य करू शकतात हे सांगितलं होतं. जसं मेन व्हर्ब एखादी ऍक्शन दाखवेल, स्टेटस असेल किंवा पोझिशन असेल, याचे देखील आपण प्रकार अभ्यासले होते. त्यानंतर आपण जे काही लिंकिंग व्हर्ब्स आहेत हा प्रकार देखील अभ्यासला होता. क्रियापदांचे किती प्रकार पडतात, डायनेमिक व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, स्टेटिव्ह व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, सकर्मक अकर्मक क्रियापद कोणते कोणते आहेत हे अभ्यासलं होतं. त्यानंतर रेग्युलर अँड इरेग्युलर व्हर्ब्स कोणते कोणते आहेत हे देखील आपण अभ्यासलं होतं. Voluntary actions and involuntary actions हे देखील आपण अभ्यासलं होतं. आणि काळानुसार क्रियापदांचे किती प्रकार पडतात, इन्फिनिटिव्ह काय आहे, बेर इन्फिनिटिव्ह काय आहे, जिरंड काय आहे, हे सर्व आपण अभ्यासलं होतं. मग आज आपल्याला या व्हिडिओमध्ये HELPING VERBS शिकायचे आहेत, म्हणजे सहाय्यक क्रियापदे हा प्रकार शिकायचा आहे. मी जर तुम्हाला असं बोललो, इंग्रजीमध्ये क्रियापदांचे दोन प्रकार पडतात, एक मूळ क्रियापद आणि दुसरा प्रकार आहे सहाय्यकारी क्रियापद. मूळ क्रियापद असंख्य आहेत. मी आताच तुमच्या पुढे बोललो होतो, मी शिकवतो, शिकवण्याची क्रिया करतो, तो खातो, खाण्याची क्रिया करतो, डोळ्याला काही क्रिया दिसतात, काही क्रिया डोळ्याला दिसत नाही, परंतु सहाय्यकारी क्रियापदामध्ये त्या क्रिया तुमच्या डोळ्याला दिसत नाही, ते एक प्रकारची स्टेटस किंवा पोझिशन दर्शवतात. हे आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहे. त्यापूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या ऍप व्हर्जनमध्ये बघत असाल ना, तर प्लीज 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 ह्या पार्टची आपण खूप एक सुंदर सिरीज तयार केलेली आहे. एकदा का तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद समजले की इंग्रजी व्याकरण समजून घेताना काहीच अडचण येणार नाही. जरी हा बेस असला, असंख्य जणांना यांचे उपयोग कसे करायचे हेच माहिती नाही, म्हणून हा प्रकार महत्वाचा आहे. आणि ग्रामरचे सर्व टॉपिक्स मी तुम्हाला अतिशय छान प्रकारे शिकवणार आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट असो, डिग्री असो, tenses, so that, to to, infinitive, gerund असे असंख्य ग्रामरचे प्रकार इन्क्लुडिंग रायटिंग स्किल्समध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे. पण मी तुम्हाला फक्त शिकवणारच नाही, तर मी तुम्हाला छान छान टेक्निक्स देणार आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो, तुम्हाला टेक्निक्स पाहिजे आणि एक्झरसाइज सुद्धा देणार आहे. परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, उत्तरं कसे द्यायचे, आपल्या काय काय चुका होतात, हे सर्व मी तुम्हाला A to Z grammar with writing स्किलच्या कोर्समध्ये समजून सांगणार आहे. आणि जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या YouTube चॅनलवर जर बघत असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे, आमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता, परंतु डे वाईज आणि सिक्वेन्स वाईज व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आमचं VT Shinde spoken kit and classes हे ॲप इन्स्टॉल करू शकता. आमच्या ॲपमध्ये दोन मुख्य कोर्सेस आहेत, 60 to 90 days spoken English course along with 4 books, की ज्यामध्ये 4 पुस्तकं तुम्हाला आम्ही तुमच्या पत्त्यावर पाठवत असतो आणि कोर्सची किंमत देखील अतिशय कमी आहे. दुसरा महत्त्वाचा कोर्स आहे तो म्हणजे A to Z grammar with writing skill, कोणत्याही परीक्षेमध्ये उत्तम मार्क्स मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर चला मित्रांनो, आपण सुरू करूया AUXILIARY VERBS म्हणजेच HELPING VERBS. आता ऑक्झिलरी म्हणजेच हेल्पिंग, सहाय्यक क्रियापद. आता सहाय्यक क्रियापद म्हणजे काय? जी क्रियापदे मूळ क्रियापदास सहाय्य करतात अशा क्रियापदांना आपण बोलतो सहाय्यक क्रियापद. आणि जे काही मी फळ्यावर दिलेले आहेत ना, am is are was were be being been have has had do does did will would shall should can could may might must had to ought to need use to dare to, बस इतकेच. इंग्रजीमध्ये इतकेच सहाय्यकारी क्रियापद आहेत, यापेक्षा जास्त तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद भेटणार नाही. आणि जे मूळ क्रियापद आहेत हे असंख्य आहेत. मग पहिली गोष्ट लक्षात घ्या, मूळ क्रियापद असंख्य आहेत आणि सहाय्यकारी क्रियापद हे लिमिटेड आहे, म्हणजेच मर्यादित आहे. पण पुन्हा या ठिकाणी मी असा एक कॉलम केलेला आहे, या ठिकाणी am is are was were be being been have has had do does did असं लिहिलेलं आहे. आणि या ठिकाणी will would shall should can could may might must had to ought to need use to dare to असं का बरं लिहिलेलं आहे? हे सर्व सहाय्यकारी क्रियापदच आहेत, परंतु यांचं असं वर्गीकरण का केलं? मुख्य कारण बघा, या ठिकाणी जे काही am is are was were be being been have has had do does did आहे यांना आपण बोलतो प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद आणि यांना आपण बोलतो मोडल्स. ठीक आहे सर, आम्हाला हे कळालं नाही. आता या ठिकाणी बघा, हे जे प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद आहेत म्हणजेच प्रायमरी HELPING VERBS आहेत, हे एका प्रकारे सहाय्यकारी क्रियापदाप्रमाणे देखील काम करतात आणि मूळ क्रियापदाप्रमाणे देखील काम करतात. या ठिकाणी बघा मित्रांनो, मी आता तुम्हाला एक व्याख्या सांगितली होती, सहाय्यकारी क्रियापद हे मूळ क्रियापदास सहाय्य करेल. बघा, राम is playing या वाक्यामध्ये इज काय आहे? तर या वाक्यामध्ये इज हे सहाय्यकारी क्रियापद आहे. का बरं सर असं? कारण इज न प्लेला ING लावण्यासाठी मदत केलेली आहे, म्हणून इज या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद आहे. या ठिकाणी बघा, I have eaten, have न इटचं तिसरूप तयार केलेलं आहे, म्हणजे तिसरूप तयार करण्यासाठी मदत केलेली आहे, म्हणून या ठिकाणी हॅव सहाय्यकारी क्रियापद आहे. या ठिकाणी I do not play, मी खेळत नाही, मी असं तर नाही ना बोलू शकत I not play, मग डू का बरं आलं? कारण वाक्याचा नकार करण्यासाठी तिथे डू आलेलं आहे. मी असे बोलू शकतो he does not play, मी असं बोलणार नाही he not plays किंवा he not play. मग या ठिकाणी डूचा रोल काय आहे? डूचा रोल असा आहे की नकारार्थी वाक्य तयार करायचं होतं म्हणून या ठिकाणी डू आलेलं आहे. आणि मी जर असं बोललो do you play, तुम्ही खेळतात का? मग या ठिकाणी डू वाक्याच्या सुरुवातीला आलेला आहे, म्हणजे व्हर्बल क्वेश्चन तयार झालेला आहे. म्हणजे प्रश्न बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला सहाय्यकारी क्रियापदांची गरज लागते, वाक्य नकारार्थी करण्यासाठी सुद्धा सहाय्यकारी क्रियापदांची गरज लागते, त्याचबरोबर क्रियापदांच्या रूपांमध्ये बदल करण्यासाठी सुद्धा आपल्याला सहाय्यकारी क्रियापदांची गरज लागते. आता इतकी जर गोष्ट तुमच्या लक्षात जर आली, पुन्हा आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. या ठिकाणी जे काही प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद आहेत यांना आपण प्राथमिक सहाय्यकारी क्रियापदच का म्हणतो आणि यांना आपण मोडल्सच का म्हणतो? पहिला नियम, हे जे प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद आहेत हे कर्त्यानुसार बदलणार आहे. I am, we are, you are, they are, he is, she is, it is. मी असं बोलू शकतो. I was, they were. मी असं बोलू शकतो I do and he does, I have, he has. काय कळालं तुम्हाला? हो सर, एक गोष्ट कळाली. जसं मी बोलू शकतो आयलाच ॲम लावायचं, आयला आर लागू शकत नाही, आयला इज लागू शकत नाही. म्हणजेच हे जे प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद आहेत हे प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद कर्त्यानुसार बदलणार आहे. I am, we are, he is. या ठिकाणी बी, बिंग, बिन अपवाद आहे, लक्षात घ्या. पण हे जे काही मॉडेल्स आहेत ना, मॉडेल्स हे कर्त्यानुसार बदलत नाही, यांना काहीच टेन्शन नाही. कोणताही एक वचनी कर्ता असू द्या, अनेक वचनी कर्ता असू द्या, सर्रास तुम्ही I will, they will, he will, a boy will, a boys will बोलू शकता. बघा, I will, he will, they will. काही टेन्शन आहे का? काहीच नाही. मग पहिली गोष्ट सर आज आमच्या लक्षात आली की हे कर्त्यानुसार बदलतात, हे कर्त्यानुसार बदलत नाही. त्यानंतर कोणतंही मॉडेल तुम्ही घेऊ शकता. I should, they should, a boy should and boy should, I can, they can, a boy can and boys can, a girl can and girls can. पण या ठिकाणी असं होत नाही. A girl is and girls are, a girl was and girls were, a girl has and girls have, a girl does and girls do. मग कर्त्यानुसार हे प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद बदलतात. मग पहिला डिफरन्स तुमच्या लक्षात आला. सर्व सहाय्यकारी क्रियापदच आहे पण त्यांच्यामध्ये सुद्धा वर्गीकरण केलेलं आहे. Am, is, are, was, were, be, being, been, have, has, had, do, does, did, will, would, shall, should, can, could, may, might, must, had to, ought to, need, used to, dare to. हे मर्यादित आहेत, मूळ क्रियापदांसारखे असंख्य नाहीत. मग दुसरा नियम काय लक्षात ठेवायचा, हे जे सहाय्यकारी क्रियापद आहेत हे मर्यादितच आहेत, यापेक्षा जास्त तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद सापडणार नाहीत, पण मूळ क्रियापद तुम्हाला असंख्य सापडतील. सर तिसरा महत्वाचा रूल आम्हाला सांगा. या ठिकाणी बघा, तिसरा महत्वाचा रूल काय आहे. हे जे प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद आहेत ना, कोणाला सांगायचं नाही, हे प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद मूळ क्रियापदाप्रमाणे देखील काम करतात आणि सहाय्यकारी क्रियापदाप्रमाणे देखील काम करतात. सर काय बोलतोय आमच्या काहीच लक्षात आलं नाही. हे जे या ठिकाणी मी दिलेले आहेत ना, am, is, are, was, were, be, being, been, have, has, had, do, does, did, यांना प्राथमिक सहाय्यकारी क्रियापदच का म्हणतात? कारण यांचा उपयोग आपण मूळ क्रियापदाप्रमाणे देखील करू शकतो आणि सहाय्यकारी क्रियापदाप्रमाणे देखील करू शकतो. त्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या सरांनी तुम्हाला सांगितलं असेल हे टू बीचे रूप आहेत, am is are was were be being been. हे टू हॅवचे रूप आहेत, सांगितलं की नाही सांगितलं. त्यानंतर हे टू डूचे रूप आहे. टूच्या पुढे काय आहे? डू आहे. मग टू डूच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे? Do, does, did. त्यानंतर टू बीची एक फॅमिली तयार केली, टू बीचे एक कुटुंब तयार केलं आणि त्या कुटुंबात बघा किती माणसं आहेत, am, is, are, was, were, be, being, been. त्याच्यानंतर टू हॅवची फॅमिली तयार केली गेली आणि have, has, had हे त्यांच्या फॅमिलीत टाकले गेले. आता हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. आता फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, यांचा उपयोग आपण क्रियापदाप्रमाणे पण का करतो आणि सहाय्यकारी क्रियापदाप्रमाणे पण काम करतो. कारण जेव्हा तुम्ही पुढचा व्हिडिओ बघाल तेव्हा मी तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर करणार आहे. कारण हे डाऊट्स जर तुमचे क्लिअर नाही झाले तर इंग्रजी व्याकरण शिकून काहीच उपयोग होत नाही. कारण हे जे सहाय्यकारी क्रियापद आहेत ना, यांच्यानुसार आपल्याला काळ ओळखता येतात, काळ बनवता येतात, ॲक्टिव्ह पॅसिव्ह तयार करता येतो, प्रश्न बनवता येतात, व्हर्बल क्वेश्चन्स बनवता येतात, नकारार्थी वाक्य बनवता येतात. अहो इतका यूज आहे. त्याचबरोबर एक do, does, डीडचा रूल आहे, तो देखील खूप खूप महत्वाचा आहे. तो जर नियम जर तुम्हाला नाही समजला तर कितीही इंग्रजी व्याकरण शिका, काहीच उपयोग होणार नाही. मग या ठिकाणी पुन्हा बघा आपला मुद्दा काय आहे, सर तुम्ही आत्ता काय बोलले, यांचा उपयोग, हा फक्त यांचा उपयोग, यांचा उपयोग नाही, यांचा उपयोग मी क्रियापदाप्रमाणे देखील करणार आहे, सहाय्यकारी क्रियापदाप्रमाणे देखील करणार आहे. सर समजून सांगा, आमच्या लक्षात नाही आलं. वाक्य बघा कोणतं आहे. मी जर तुम्हाला विचारलं राम is a boy, या वाक्यात इज काय आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. काय आहे? नाही, सहाय्यकारी क्रियापद नाही. मला सांगा इजनं बॉयला काही मदत केलेली आहे का हो? Ram is a boy, Ram मुलगा आहे, काही मदत आहे का? काहीच मदत नाही. पण खालच्या वाक्यामध्ये इजमुळं प्लेला ING प्रत्यय आलेला आहे. राम is playing, मी असं नाही बोलू शकत राम is playing. मग या ठिकाणी इज काय आहे तर हे टू बीचं रूप आहे. कोणतं रूप आहे? टू बीचं रूप आहे. टूच्या पुढे बी आहे. कसले वांग्याचं काय टोमॅटोचं आहे? नाही नाही, हे इंग्रजीतलं टू बीचं बी आहे. ज्यांनी कोणी भाषा बनवली असेल ना त्यांनी हे रूप तयार केलेले आहे, भाषा प्रभावी करण्यासाठी, भाषा मॉडिफाय करण्यासाठी. आता लँग्वेजचं ओरिजिन आपल्याला माहित नाही, भाषा कशी तयार झाली असेल, परंतु आपण एक गृहीत धरू शकतो ज्यांनी कोणी व्याकरण तज्ञांनी भाषा तयार केली असेल किंवा बनवली असेल तर त्यांनी हे रूप बनवलेले आहेत. का बरं? तर भाषा बनवण्यासाठी, टेन्सेस तयार करण्यासाठी. मग त्यांनी टू बीची फॅमिली तयार केली आणि त्या टू बीच्या फॅमिलीमध्ये ॲम is are was were टाकले, ॲम is R वर्तमान काळ टाकलं, वॉज वेअर भूतकाळ टाकलं. हे सर्व आपण पुढे शिकणार आहे. पण आपला मुख्य मुद्दा काय आहे, यांचा उपयोग तुम्ही सहाय्यकारी क्रियापदाप्रमाणे पण करतात आणि मूळ क्रियापदाप्रमाणे पण करतात. कसं बघा, पुन्हा एक एक्झाम्पल देतो. I have a pen, या वाक्यामध्ये हॅव काय आहे? तुम्ही चटकन बोलाल सर आम्ही या ठिकाणी हॅव बघितलं ना, म्हणून हॅव काय आहे? HELPING VERB आहे, AUXILIARY VERBS आहे. नाही, नियम काय सांगतोय लक्षात घ्या. या ठिकाणी हॅव हे क्रियापदाप्रमाणे काम करतं, टू हॅवच्या रूपाप्रमाणे काम करतं. कारण हॅवनं पेनाला काही मदत केली आहे का? I have a pen, माझ्याकडं पेन आहे. I have penned असं नाही बोललो ना, I have a penning असं मी बोलू शकत नाही.
पण खालच्या वाक्यात बघा, I have eaten. Have न इटचं पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप करण्यासाठी मदत केलेली आहे. मी असं नाही बोलू शकत I have eating, I have eaten, मला असंच बोलावं लागतं, मी खाल्लेलं आहे. मग या ठिकाणी हॅवचा रोल वेगळा आहे, या ठिकाणी हॅवचा रोल वेगळा आहे. या ठिकाणी हॅव हे टू हॅवचं रूप आहे, म्हणजे क्रियापदाप्रमाणे काम करतं. जरी त्याच्यामध्ये ऍक्शन नसली तरी पण एक प्रकारचं पोझिशन आहे किंवा स्टेटस आहे. माझ्याकडे पेन आहे, पेन माझ्या मालकीचा आहे. आणि I have eaten, मी खाल्लेलं आहे. या ठिकाणी इटनने क्रिया दर्शवलेली आहे, पण हॅवने मदत केलेली आहे वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी. मग या ठिकाणी हॅव काय आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. आणि या ठिकाणी हॅव काय आहे तर ते टू हॅवचं रूप आहे, म्हणजेच मूळ क्रियापदाप्रमाणे काम करतं. जरी त्याच्यामध्ये तुम्हाला ऍक्शन नसली तर काय आहे? पोझिशन आहे. अगदी अशाच प्रकारे मी असं बोलू शकतो I do, we do, they do, he does. मी जर असं बोललो I do my homework, मी माझा गृहपाठ करतो. या ठिकाणी डू काय आहे? मेन व्हर्ब सारखं काम करतं, टू डूच्या रूपाप्रमाणे काम करतं. आणि या ठिकाणी हे जे डू आहे मूळ क्रियापदासारखं काम करत नाही, नॉट आलेलं आहे, म्हणून ते सहाय्यकारी क्रियापद आहे. अगदी याच प्रकारे he does his homework, he does his homework, तो त्याचा गृहपाठ करतो. आणि या ठिकाणी he does not play हे काय आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. हा सर, आत्ताशी लक्षात आलं, इंग्रजीमध्ये सहाय्यकारी क्रियापदांचे दोन प्रकार पडतात, एक प्रायमरी HELPING VERBS आणि दुसरा प्रकार आहेत मॉडल. प्रायमरी HELPING VERBS कोणते कोणते आहेत? Am, is, are, was, were, be, being, been, have, has, had, do, does, did. यांचा उपयोग क्रियापदाप्रमाणे सुद्धा करू शकतो, सहाय्यकारी क्रियापदाप्रमाणे सुद्धा करू शकतो. कर्त्यानुसार हे बदलतात. बी, बिंग, बिन सोडून इतर जे काही सर्व आहेत हे कर्त्यानुसार बदलतात आणि हे कर्त्यानुसार बदलणार नाहीत. आणि हे जे काही सर्व सहाय्यकारी क्रियापद आहेत हे मर्यादित आहे. मग आता काय लक्षात आलं? आता सर आमच्या लक्षात एक गोष्ट आली, सहाय्यकारी क्रियापदांचे दोन प्रकार पडतात हे आम्हाला समजलेलं आहे. यांचे जे उपयोग आहे हे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ॲमचा अर्थ काय आहे, टू बीची फॅमिली कोणती आहे, टू हॅवची फॅमिली कोणती आहे, टू डूचा रोल काय आहे, do does did कसं शोधायचं, हा फार महत्त्वाचा नियम आहे. आणि जर एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं तुमचा गोंधळ होऊ शकतो, म्हणूनच माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमचा हा कोर्स आमच्या ॲप व्हर्जनमध्ये बघत असाल ना तर ही सिरीज बघण्यासाठी बिलकुल विसरू नका, कारण अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, मेन व्हर्ब तुम्हाला नाही कळाल तरी चालेल, परंतु सहाय्यकारी क्रियापद हे तुम्हाला समजलेच पाहिजे. यांच्यावरूनच आपण प्रश्न तयार करतो, एखादा काळ ओळखता येतो, ॲक्टिव्ह पॅसिव्ह तयार करता येतो. संपूर्ण ग्रामर आपल्याला चटकन जर शिकायचं असेल तर याचे सर्व डाऊट्स आपल्याला क्लिअर केलेच पाहिजे. म्हणूनच ही सिरीज तुम्हाला बघायचीच आहे. मी पुढे तुम्हाला प्रत्येक हेल्पिंग व्हर्बचा अर्थ समजून सांगणार आहे, त्यानंतर टू बीच्या रूपांच्या गमती जमती सांगणार आहे, ट्रिक्स देणार आहे, टू बी काय आहे, फक्त बी काय आहे, बिंग काय आहे, बिन काय आहे, हे कुठे घ्यायचं. त्यानंतर have has हॅडचा एक महत्त्वाचा रोल आहे, यांच्यामध्ये पण do does did कसं लपलेलं असतं, खूप खूप गोष्टी आहे, एका व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला जरूर बघायचा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण यांचे अर्थ देखील बघणार आहेत आणि ट्रिक्स बघणार आहे. त्यानंतर मी असे काही व्हिडिओ बनवलेले आहेत, फक्त टू बीचा एक व्हिडिओ भेटेल, त्यानंतर बीचा एक व्हिडिओ भेटेल, त्यानंतर टू हॅवचा एक व्हिडिओ भेटेल, टू डूचा एक व्हिडिओ भेटेल. असं का बरं केलेलं आहे, असं का बरं केलेलं आहे, जर हे समजलं तर तुम्हाला व्याकरण चटकन समजून घेता येईल. म्हणूनच मित्रांनो प्रॅक्टिस करायची आहे, पुढचा व्हिडिओ देखील जरूर बघायचा आहे आणि स्टेप बाय स्टेपच पुढे जायचं आहे.